नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला मुखवास करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी साहित्य काय काय घेतले दाखवते. जवस घेतलेलं आहे, ह्याला आळशी पण म्हणतात बघा. तीळ घेतलेले आहेत मी, तीळ पण हे गावरान तीळ आहेत मस्त. आणि इथं धना डाळ धनाळा डाळ घेतलेली मी, आपली धन्याची डाळ येते ना ती घेतलेली भाजकी. आणि इथं बडीशोप घेतलेली मी, बडीशोप पण खूप चांगली असते पोटासाठी. आणि ओवा घेतलेला आहे मी, ओवा पण खूप चांगला असतो पोटासाठी, तर ओवा थोडा कमी घ्यायचा. आणि मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली, आणि इथं एक मी वाटी घेतलेली रिकामी, आणि पाणी घेतलेलं आहे. तर आपण काय करायचं बघूया. थोडंसं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडंसं हळद टाकायची. आता हे जवस आहे ना, आपण याच्यात टाकून घ्यायचं. आपण सगळं त्याला मिक्स करणार. हळद आणि मीठ पूर्ण लागेल ह्याला, असं करायचं. जेवण झालं ना आपलं की एक चमचा रोज खाल्लं ना की खूप छान आपल्याला पोटाला काही त्रास होत नाही आहे. तर हे नक्की करून ठेवा तुम्ही, आणि दोन महिने पण छान टिकतं हे मस्त. हे बघा, आता हे मी ह्याला भाजून घेणार आहे. आता मिक्स झालं सगळं, ओलं झालं आहे बघा, हे पूर्ण ओलं झालेलं आहे, त्याला मीठ आणि हळद लागलेली. इथं गॅसवर पॅन ठेवलेला आहे बघा. आता हे पॅनमध्ये टाकून घेणार आहे मी हे जवस. खूप सोपी पद्धत आहे आणि आपल्याला म्हणजे पोटाचा कसलाच त्रास होत नाहीये त्याच्यामुळे. हे बघा, लगेचच ते पॅन पण गरम झालेलं आहे ना, तर लगेच हे चटचटतंय. जवसाला जास्त वेळ लागत नाही. तर मस्त आता ह्याला बारीक गॅसवर भाजून घ्यायचं चांगलं. मीठ पण छान लागतं, हळद पण लागते आणि मस्त होतं एकदम. हे बघा, हे किती उडायला लागले मस्त, पटापट पटापट भाजलं गेले. जास्त वेळ लागत नाही, पॅन तापला ना की जास्त वेळ नाही लागत. आता मी काढून घेते, भाजले पूर्ण व्यवस्थित. आता मी परत ह्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकलेलं आहे. तर आता तीळ टाकून घेणार. ह्याच मेथडने आपण सगळं पूर्ण भाजून घेणार आहे. थोडं थोडं पाणी घालायचं, अगदी म्हणजे मी एक एक चमचा पण नाही घातला, दोन तीन थेंब पाणी घातले. थोडंसं ओलसर करायचं आहे बघा, जास्त नाही. मीठ आणि हळद लागेल असं थोडंसं. हे बघा, याप्रमाणे आपण सगळ्याच ह्याला असंच करणार आहे आता आणि भाजून घेणार आहे. आता मी तीळ टाकून घेते.
बघा तीळ पण आता भाजून घेतले चांगले. तीळ आणि जवसच जास्त उडतं, तर ह्याला पण बघा किती उडलेलं आहे इकडे गॅसवर सगळे. आता हे पण मस्त झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया. आता मी बडीशोप घालून घेते. याच्यात पण मीठ आणि हळद टाकलेलं आहे. जास्त वेळ लागत नाही. गॅस कढई चांगली तापली ना पॅन तर जास्त वेळ नाही लागत बघा भाजायला, मस्त भाजलं जातं. मस्त बडीशोप पण भाजायला लागली आणि खूप छान लागतं. एक चमचा रोज खाल्लं ना तुम्ही दोन टायमाला तर प आपली भूक पण वाढवतं आणि पचायला पण हलकं जातं सगळंच अन्न आणि पोटाचे त्रास काही होणार नाही तुम्हाला. आपण हे पण काढून घेऊया. आता धना डाळ आणि मी ओवा एकत्रच केलेला आहे, कारण ह्याला जास्त वेळ लागत नाही भाजायला, त्याच्यामुळे मी एकत्र करूनच घातलेलं आहे. हे पण आता मस्त भाजून घेऊया आपण. हे बघा मस्त आता भाजलेलं आहे. आता मी गॅस बंद करणार आहे, कारण जास्त वेळ लागत नाही, जास्त आपल्याला करपवायचं पण नाही आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि थोडं ह्याच्या पॅनमध्येच थोड्या वेळ ठेवते. हे बघा मंडळी, सगळं भाजून झालेलं आहे आपलं, किती छान कलर आलेला आहे बघा. आता सगळं मिक्स करणार आहे मी. तर हे मस्त दोन महिने पण तुम्ही ठेवू शकता आणि मस्त एन्जॉय करू शकता. जेवण झाल्यानंतर आपल्याला हे खाल्ल्याशिवाय आपण राहतच नाही आहे, एवढं छान होतं हे. आणि आपण प्रवासामध्ये पण आपण कुठेही घेऊन जाऊ शकतो, एका छोट्याशा भरणीमध्ये ना कुठेही घेऊन जाऊ शकतो आपण. हे बघा किती छान झालेले, एकदम मस्त. आणि असं वाटतच नाही की आपण घरी केले, बाहेरून विकत आणतो ना त्यापेक्षाही सुंदर. तर गार झालेलं आहे मंडळी, आता मी भरून घेते आता भरणीमध्ये.
हे बघा मंडळी, खूपच छान होतं. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.